देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस दिनांक सतरा सप्टेंबर रोजी संपूर्ण देशभरात सेवा पंधरवडा म्हणून साजरा करण्यात येत आहे. या निमित्तानं आज येवला शहरात जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री यतीनजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा महामंत्री अभियान जिल्हा संयोजक आनंदभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी येवला शहर मंडळाच्या वतीनं स्वच्छता अभियान व वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी सेनापती तात्या टोपे शिक्षण प्रसारक मंडळाच्या एन्झोकेम हायस्कूल या ठिकाणी हा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी दत्तकुमार महाले, शिक्षक वृंद, भाजप येवला शहर मंडलाध्यक्ष मीनाथ पवार, सरचिटणीस चेतन धसे, युवा मोर्चा शहराध्यक्ष आदर्श बाकळे, विणकर आघाडी शहराध्यक्ष निलेश परदेशी, आध्यात्मिक आघाडी शहराध्यक्ष सुस्मिती गडकर, कोषाध्यक्ष बडाअण्णा शिंदे, ज्येष्ठ नेते सुधाकर तात्या पाटोळे, श्रावणदादा जावळे, युवराज पाटोळे, संतोष नागपुरे, केमिस्ट आघाडीचे जिल्हाध्यक्ष मनोज दानेश, आर्थिक सेल अध्यक्ष अमरभाऊ छतानी, ओबीसी शहराध्यक्ष राहुल लोणारी, धीरज परदेशी, येवला शहर वैद्यकीय आघाडीचे शहराध्यक्ष डॉक्टर रोहन पाटील, अल्पसंख्याक शहराध्यक्ष अखिलभाई शहा, अनुसूचित जाती मोर्चा येवला शहराध्यक्ष सचिन भाऊ साबळे, शहर उपाध्यक्ष भीमा मांजरे, श्रीकांत खंदारे, महिला मोर्चा शहराध्यक्ष पुष्पा गायकवाड, मनीषा चव्हाण, शहर उपाध्यक्ष भाजप स्नेहाताई वरोडे, भाजप युवा मोर्चा शहर उपाध्यक्ष प्रतीक कुक्कर, सौरभ खानाखोरे, श रोहित शहारे, असंख्य कार्यकर्ते ह्या प्रसंगी उपस्थित होते.
आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या जन्मदिवसानिमित्त राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवड्याचे आयोजन भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाकडून करण्यात आलं. जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय यतीन भाऊ कदम यांच्या सूचनेनुसार आज येवला शहर मंडळाचे अध्यक्ष मिन्नाथ भाऊ पवार व सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या नेतृत्वामध्ये आज इथं वृक्षारोपणाचा व स्वच्छता मोहिमेचा कार्यक्रम संपन्न होत आहे. सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या स्वच्छता मोहिमेमध्ये हिरिरीने सहभाग घेतला आणि आपल्या नेत्याला आपल्या कृतीतून शुभेच्छा दिलेल्या आहे. या सर्व कार्यकर्त्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि मोदीजींना ह्या जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतो.
लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज आम्ही एन्जुकेम शाळा येवला इथे महिला भारतीय जनता पार्टीचे महिला आणि पदाधिकारी सगळे मिळून स्वच्छता मोहीम आणि वृक्षारोपण करून भारत आपले लाडके पंतप्रधान मोदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने हे कार्यक्रम राबवले. जय
भारतीय जनता पार्टीचे शक्तिशाली पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांचा आज सतरा सप्टेंबर रोजी वाढदिवस आपण भारतीय जनता पार्टी येवला शहर मंडळाच्या वतीने साजरा करीत आहोत. त्यानिमित्ताने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवाडा अभियान हे पूर्ण भारतामध्ये राबवण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टीने आणि महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. त्यानिमित्ताने आज आपण एनजोकेम या प्रांगणामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम करीत आहोत.